तुम्ही या पद्धतीने बनवलेली bharli dhobali mirchi खाल्ली आहे का? घरच्या साहित्यात वेगळ्या पद्धतीने चटपटीत मसाला भरून बनवलेली ढोबळी मिरची बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार वेगळ्या पद्धतीने चटपटीत सारण भरून बनवलेली ढोबळी मिरची. bharli dhobali mirchi बनवण्यासाठी इथे मी पाच मीडियम साईजच्या ताज्या कडक हिरवे देठ असलेल्या ढोबळ्या मिरच्या घेतल्या आहेत. ढोबळी मिरची मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. आता bharli dhobali mirchi बनवण्यासाठी आपण ढोबळी मिरची कट करून घेऊया. मिरचीला मधोमध कट देऊया. मिरची दोन भागात डिवाइड झाल्यावर मिरचीच्या आतल्या बी काढून घेऊया. जर तुम्हाला मिरचीच्या आतल्या बी आवडत असतील तर काढू नका. इथे मी सहजपणे हाताने मिरचीच्या आतल्या बी काढून घेतल्या आहेत. अशा पद्धतीने ढोबळी मिरचीच्या आतल्या सर्व बिया मी काढून घेतल्या. तुम्ही सुद्धा या पद्धतीने ढोबळी मिरचीच्या आतल्या बी काढून घ्या. आता bharli dhobali mirchi बनवण्यासाठी सारण तयार करून घेऊया. सारण मी पॅनमध्ये बनवणार आहे. मीडियम फ्लेमवर पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलंय. तेल गरम झाल्यावर त्यात अर्धा टीस्पून मोहरी घालूया. मोहरी फुटल्यानंतर त्यात अर्धा टीस्पून जिरं घालूया. तसंच सात ते आठ लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या ठेचून घेतल्या त्या घालूया. मीडियम फ्लेमवर फोडणी आपण परतून घेऊया. आलं आणि लसणाचा कच्चापणा जातो तोवर आपल्याला फोडणी परतून घ्यायची आहे. तर इथे मी एक मिनिटापर्यंत फोडणी परतून घेतली. त्यात आता दोन चिमूट हिंग घालूया. हिंग घातल्यानंतर परत एकदा फोडणी आपण अर्ध्या मिनिटासाठी परतून घेऊया. आलं लसूण मिरचीची फोडणी व्यवस्थित परतून झाली. त्यात आता अर्धा टीस्पून हळद घालूया. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून फोडणीत हळद व्यवस्थित एकजीव करून घेऊया. तर इथे मी फोडणीत हळद व्यवस्थित एकजीव करून घेतली. त्यात आता एक मीडियम साईज कांदा बारीक चिरून घालायचा. कांदा फोडणीत व्यवस्थित एकजीव करून घेऊया. कांदा फोडणीत व्यवस्थित मिक्स करून घेतला. आता आपण फोडणीसोबत कांदा परतून घेऊया. कांद्याचा कच्चापणा जातो तोवर आपल्याला मीडियम फ्लेमवर कांदा परतून घ्यायचा आहे. तर इथे मी मीडियम फ्लेमवर दोन मिनिटापर्यंत कांदा छान परतून घेतला. कांदा व्यवस्थित शिजला आहे. त्यात आता अर्धा चमचा लाल तिखट घालूया, अर्धा चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा घरगुती गरम मसाला ॲड करूया. चटपटीत सारण तयार होण्यासाठी अर्धा चमचा चाट मसाला ॲड करूया. चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा कसुरी मेथी ॲड करूया. सर्व सुके मसाले कांद्यासोबत व्यवस्थित एकजीव करून घेऊया. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. अर्ध्या मिनिटापर्यंत सर्व सुके मसाले कांद्यासोबत व्यवस्थित परतून घेऊया. सर्व मसाले प्रॉपर परतून झाले. त्यात आता एक लहान साईजचा टोमॅटो बारीक चिरून घालायचा.
टॅमॅटो मसाल्यात व्यवस्थित एकजीव करून घेऊया. टॅमॅटो मसाल्यांसोबत चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतला. मिडियम फ्लेमवर एक मिनिटापर्यंत टॅमॅटो आपण मसाल्यांसोबत परतून घेऊया. टॅमॅटो छान परतून झालाय. आता झाकण लावून स्लो फ्लेमवर दोन मिनिटासाठी मसाला आपण शिजवून घेऊया. दोन मिनिटं होत आली, झाकण उघडूया. मसाल्याला छान तेल सुटले आणि मसाल्यासोबत टॅमॅटोही व्यवस्थित शिजला आहे. आता स्लो फ्लेमवर मसाला आपण खालीवर करून घेऊया आणि चमच्याने मसाला दाबून छान मॅश करून घेऊया. तर इथे मी मसाला खालीवर करून व्यवस्थित मॅश करून घेतला. तर आता मसाल्यात ॲड करूया उकळलेले बटाटे. इथे मी मीडियम साईजचे पाच बटाटे घेतले. या पद्धतीने हाताने तोडून उकळलेले बटाटे ॲड करायचे. वरून मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आता मसाल्यात बटाटे व्यवस्थित एकजीव करून घेऊया. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायची. मसाला आणि बटाटे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे. मसाल्यात बटाटा मिक्स करायला आपल्याला दोन ते तीन मिनिटं लागतील. सारण टेस्टी आणि चटपटीत बनण्यासाठी मसाला आणि बटाटे चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्या. तर तुम्ही बघू शकता इथे मी बटाटा आणि मसाला व्यवस्थित एकजीव करून घेतला. सारणाला छान असा कलर आलाय. सारण आपलं तयार झालंय. आता गॅस बंद करायचा आणि सारण पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. तर इथे मी दहा मिनिटापर्यंत सारण व्यवस्थित थंड करून घेतलं. आता दोन भागात कट केलेल्या ढोबळी मिरचीमध्ये सारण आपण भरून घेऊया. या पद्धतीने बोटाने दाबून सारण व्यवस्थित ढोबळी मिरचीत भरून घेऊया. ढोबळी मिरचीत भरपूर सारण भरायचं. ढोबळी मिरचीच्या सर्व बाजूला एकसारखं सारण भरायचं. तर तुम्ही बघू शकता ज्या पद्धतीने मी सारण भरत आहे त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा ढोबळी मिरचीत भरपूर असं दाबून सारण भरून घ्या. तर इथे मी सर्व ढोबळी मिरचींमध्ये व्यवस्थित सारण भरून घेतलं. सारण भरून सर्व ढोबळ्या मिरच्या तयार करून घेतल्या. आता चटपटीत सारण भरलेली ढोबळी मिरची शिजवून घेऊया. आता ज्या पॅनमध्ये ढोबळी मिरची भरण्यासाठी सारण तयार केलं त्याच पॅनमध्ये ढोबळी मिरची शिजवून घेणार आहे. जास्त भांडे भरण्याची गरज नाही. मिडियम फ्लेमवर पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतले. या पद्धतीने चमच्याने तेल पसरवून घ्या. तेल गरम झाल्यावर त्यात भरलेली ढोबळी मिरची फ्राय करायला ठेवायची. सर्वात आधी सारणाची बाजू वर ठेवून थोड्या थोड्या अंतराने एक एक भरली ढोबळी मिरची ठेवायची. एकावर एक ढोबळी मिरची ठेवू नका. अशा पद्धतीने एक एक वेगळी ढोबळी मिरची ठेवा. आता गॅसची फ्लेम स्लो करून झाकण लावून तीन ते चार मिनिटासाठी एका साईडने ढोबळी मिरची आपण शिजवून घेऊया. चार मिनिटं होत आली. छान अशी वाफ तयार झाली आहे. झाकण उघडूया.
एका साईडने ढोबळी मिरची तयार झाली आहे. आता एक एक करून हळू हाताने ढोबळी मिरची आपण पलटून घेऊया. तर या पद्धतीने एक एक करून सर्व ढोबळ्या मिरच्या पलटून घ्या. आता परत झाकण लावून दुसऱ्या बाजूने ढोबळी मिरची आपण शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. तीन ते चार मिनिटांसाठी ढोबळी मिरची आपण शिजवून घेऊया. चार मिनिटं होत आली, घरात खमंग असा सुगंध पसरलाय. झाकण उघडूया आणि चेक करूया ढोबळी मिरची शिजली की नाही. तर तुम्ही बघू शकता ढोबळी मिरची अगदी व्यवस्थित शिजली आहे. आता एक एक करून bharli dhobali mirchi पलटून घेऊया. तर या पद्धतीने सर्व ढोबळ्या मिरच्या पलटून घ्या. गॅसची फ्लेम बंद करायची. चटपटीत मसाला भरून तयार झाली bharli dhobali mirchi. चटपटीत सारण भरलेली bharli dhobali mirchi तुम्ही सकाळच्या डब्यासाठी, दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणासाठी बनवू शकता. घरात पाहुणे आल्यावर सुद्धा तुम्ही चटपटीत मसाला भरलेली ढोबळी मिरची बनवू शकता. आजची चटपटीत मसाला भरलेली ढोबळी मिरचीची रेसिपी नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून कळवा. Vandana's kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.